बाबा बाबा, लय जेवण झालं धाबजोड. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. असं गरमाटेले बस नाही एवढं करायला होते, काय करावं काय नाही. ए बाबा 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 बाबा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हं? गरम होऊन राहिले, दार तरी उघडून येतो. म्हणजे हवा तरीच एक. हवा आली का गटकन डोळा लागतो तुम्हाला. ये बाबू, लाईट गेली. त्या लाईटीला काय झडपण झाली.
ए सुनंदा, कुठे गेली ही? कधी पण मला बोलवते आणि घरातच नसते ही. अशीच करते खरंच. ह्या रूममध्ये पहिले बघून घेते. चल सुनंदा, सुनंदा, अरे हिचा नवरा तर झोपलाय. तिकडचा दरवाजा उघडा, किचनमध्ये पण कोणीच नाही. तिकडचा दरवाजा उघडा. किती गोड झोपलाय बापरे. सुनंदा लय नशीबवान आहे बाबा, एवढा उंच पुरा भारी नवरा तिला भेटला. नाही तर माझा काळा मला तर अजिबात आवडत नाही. शी, किती मस्त झोपलाय बापरे. हा सुनंदा पण नाहीये. मला असं वाटतंय आज आपण याला काहीतरी थोडंसं गोडी गुलाबीने जवळ करू शकतो. मला तर हे पहिल्यापासूनच आवडत होते. माझा नवरा तर मला आवडत पण नाही. नुसता काळा ढोस, हाईट नाही काही नाही. ह्याची किती मस्त हाईट आहे. आज आपण काहीतरी याला करूया, त्याला हे असं वाटेल की बायको आहे. काहीतरी करूया आपण आज. सुनंदा नाही ना तोपर्यंत आज मी याला माझा करूनच घेणार. इकडचा पण लावून घेते दरवाजा, म्हणजे सुनंदा जर आली ना तर मला पटकन दरवाजा उघडता येईल. ठीक आहे, तिकडचा तर बंदच आहे.
आज यांच्यासोबत मी पटकन, मी खूप वेळा आले होते पण यांच्याबरोबर बोलायचं मला संधीच कधी भेटायची नाही. आज चांगली संधी आहे बघा. मी प्रत्येक वेळेला यायची तर काय यांच्याशी मला बोलायलाच मिळायचं नाही. त्याची बायको खडूस, संशयी, नुसतं मी यांच्याकडे पाहिलं तरी माझ्याकडे अशी बघत राहायची. पण आज किती दिवसांनी माझं स्वप्न पूर्ण होईल. आज मी यांच्याशी बोलेन पण आणि मी त्यांना माझं पण करून घेईल. आज मी यांच्याशी बोलेन पण आणि मी त्यांना मिठी पण मारेन. काय माहिती नंतर ते मला आवडू लागतील, मी त्यांना आवडू लागेल. आज करूनच घेऊया आपण. सुनंदा पण नाहीये, दरवाजे पण लावलेले आहेत, खिडक्या पण लावलेल्या आहेत. सुनंदा काही येणार नाही. ती गेली ना का जिथे बसली का तिथेच बसून जाते. तो पण मी माझं काम करून घेते.
काय
काय काय
तू काय करू राहिली? हं?
हा, अहो काय नाही, ते मला असं वाटलं अंगावरती नाही ना तुम्हाला थंडी वाजत असेल म्हणून मी.
तू काय करू राहिली? मला उलट गरमट झालंय. ये दार तर उघड होतो, कुठे लावली?
गरमट झालंय. अहो ते काय झालं, कुत्रा बित्रा येईल ना इकडे.
हा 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 हा.
आणि सुनंदा कुठे बाहेर गेले, तिने मला बोलवलं होतं, आज हळदी कुंकाची तयारी करायची होती.
मग नाही, तिकडे दुकानात गेली ना.
दुकानात गेले का?
दुकानात गेली, पण ते ना दुकानदार कुठेतरी झालं तर त्या मला 15-20 मिनिटं लागतील मला यायला.
बर बर.
तू का घाली? मला झोप लागली होती.
झोप लागली होती का?
हम्म.
तुम्ही झोपलेलात पण मला असं वाटलं की काय मच्छर बिच्छर कानात जाईल नाही का, म्हणून मी अंगावर टाकत होते तुमच्या.
हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मला वाटलं काय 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 करत होती असं.
नाही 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 काही.
मी तर घाबरून गेलो डायरेक्ट, कारण या असं कधी प्रकार माझ्या आयुष्यात पाहिलं नाही मी.
हो ना.
एकदम बाईजवळ आली, मला वाटलं मी स्वप्नातच आहे का काय, मी स्वप्नात डचकून उठल्यासारखं झालं माझी गमत.
हम्म. पण मी कुठे घाबरले, मला तर किती चांगलं वाटत होतं.
काय म्हणते?
नाही नाही काही नाही, म्हणजे तुम्ही घाबरलात ना त्याचं मला वाईट वाटलं असं मला म्हणायचंय.
हा हा हा, तेच तेच तेच.
हो.
कुठे गावाला जायचं का तुम्हाला?
गावाला नाही जायचं, अशीच आली होती तर म्हटलं सुनंदा नाही तर तुमच्या अंगावर नव्हतं तर म्हटलं तुमची सेवा करावी म्हणून.
मग? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
म्हणून मी म्हटलं की चला तुमची सेवा करावी म्हणून चादर देत होती अंगावर.
<laughs> नाही काय नाही काय नाही. माझी बायको माझी खूप सेवा करते.
हो ना.
माझी बायको आहे ना, खूप माझी रातभर सेवा करते, पाय चोळी ती, पार दाबून देते केलं ना.
हा. मला जर चान्स दिलास ना.
कायचा?
नाही काही नाही, मला जर चान्स दिला ना तर मी पण तुमचे हातपाय दाबेल, प्रेम पण करेल ना. पण तुम्ही काय मला चान्सच देत.
मग इकून जागा लावेल का कुत्र्यामुळं का?
हा हा हा, ते कुत्रे वगैरे येतील ना म्हणून मी हे केलं होतं.
बरं बरं.
मी काय म्हणतो, सुना तुला तिथे भेटन दुकानावर.
हा. हा, भेटेल का?
हा, ती दुकानात जाईल आहे.
पण मी काय बोलत होते,
आणि तिला त्या दुकानात त्या अंगो बी तिच्या त्या अंगो नाही का ती मिशनीवाली बाई सगळं जंप शिवाय टाकेली त्या काळात तिला बसली असेल ती.
हा हा
मी काय म्हणतो, तू आता लिख आणि सुनंदा आली का मग परत येईन, मग बस का का पाणी.
हम्म. हा, मी काय बोलत होते, आपण जरा दोघं बोललो असतो ना, असं सुख दुःखाच्या गोष्टी केल्या असत्या.
<laughs> नाही नाही, ती लय बेकार बाई, जर आपलं बोलताना जर पाहिलं ना तर तुला बी बरीगत नाही, माय बरीगत बांधणार नाही.
हम्म.
ती आलो किती बोलतो आपण तिघं एकत्र बोलू.
पण आता ते गेले तर आपण जरा वेळ बसलो, बोलून बसलो असतो ना.
नको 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 नको, तू घराच्या बाहेर लिख बाई, तर तू आहे ना परी घराच्या बाहेर लिख बाई.
असं बोलताय का?
हा चल.
पण आपण जरा वेळ बसलो असतो ना.
नाही, ती आली मग मुक्कामी राहिलं.
5 मिनिटं तरी.
नको नको, ये एक मिनिट नको थांबू तू. चल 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 बाहेर.
अहो, पण अशी वेळ परत परत नाही येणार.
ती आली ना तू 4 तास बोलत बस.
हा.
संशयखोर बाई, जर तू एकटी दिसली तर माझ्या डोक्याला केस ठेवणार नाही ती.
मी काय बोलते, आपण 10 मिनिटं बोलू, मी लगेच मग आपण 10 मिनिटं.
लांबून बोल, लांबून लांबून बोल, लांबून बोल.
अहो
भीतीला कान राहते.
काय माणूस आहे हा, एक ना.
अगं, तू लिख ना ग.
हा हा, निघते निघते.
काय वायताग देतात बोल.
काय माणूस आहे हा, ह्याला जरा पण कशात रस नाही. शी, जरा कुठे 5-10 मिनिटं दिले असते मला बोलायला, माझ्याशी चांगला बोलला असता तर जा जा म्हणे, एक नंबरचा ढ आहे म्हणे, लांबून बोल लांबून बोल. सगळा प्लॅन माझा फेल गेला. काहीतरी चांगलं 4 गोष्टी बोलल्या असती तर माझ्याशी चांगला बोलला तरी असता. काय कसा कुठे फायदा घ्यायचा, संधीचं कसं सोनं करायचं याला काही माहितीच नाही. नाही, लांब बस लांब बस, बायकोला घाबरतो आणि लांबून बसून बोलते, आल्यावर बोल. काहीच उपयोग नाही, जाते मी.
आणि केवढं संकट आलं मावर. गरमाटाच झोप बरं, दार उघडं ठेवून झोपणार नाही. ते खुशालबाई अंगाला जट ती म्हणजे काय सोपं आहे का एवढं? हा, जगणं मुश्किल करून टाकते माय बायको. मला सगळ्या गावात किंमत आहे. ती आली बाई आली खुशाल म्हणजे मला 10 मिनटं बोलायचं, 5 मिनटं बोलायची. तिकडं कर वाटलं तेव्हा बोल सगळं ते गावामध्ये लग्नात जाय एखाद्या बस कवर आहे बोलत. बरं झालं सुगंधाला पाहिलं नाही, नाही तर मोठा पस्तावा आला असता. बाबा बाबा बाबा, माझो कापर जाय ना अंगाचा. खरे नाही काय काय बायांचं.